Hi guys, welcome to Life in Wildlife. मी माझ्यासोबत आहे सुमित, सुमितचा फ्रेंड, आणि आम्ही चाललो आहे कोकणात. कोकणातले एक दोन स्पॉट आहेत, अमेझिंग स्पॉट आम्हाला पाहिजेत आणि त्याच्या आधी आम्ही ठरवलं की नाश्ता करायचा. हां, फायनली धामापूरमध्ये पोचलो आहे. धामापुरात देवी भगवतीचं मंदिर आहे. माझे मित्र आहेत, त्यांना मी पुढं ढकललं आहे. जाऊ, गाडी पार्किंगला जागा आहे का बघा. गाडी जराशी बाजूला पार्क केली आणि पुढं चाललो आहे. धामापूरचं मंदिर खूप प्राचीन आहे, खूप सुंदर आहे आणि ते बरेच दिवस असं ठरवलं होतं ते तुम्हाला दाखवायचं. याच्या आधी दोन तीन वेळा व्हिडिओ बनवल्यात, पण आज आपला व्हिडिओ जरा स्पेशल असणार आहे. चांगलं काहीतरी बघूया. फक्त एक की बॉस उन्हाळा आहे, त्याच्यामुळं थोडं पाणी कमी असेल. परत पाऊस आहे तेव्हा परत शूट करूया, ठीक आहे. तर आत्ता जेवढं पाहायला मिळते तेवढं एन्जॉय करायचं. माझ्यासोबत कनेक्टेड राहा. Stay with me on Life in Wildlife. Me Umakant. सुमितनं मस्तपैकी कोकम तोडलेले आहेत, दणकून खाल्लेले आहेत.
खाल्लेले दात आमचे आंबलेले आहेत.
<laughs> आम्ही आत्ता खाण्यासाठी आलो आहे. थोडं मंदिर पण पाहायचं, जेवूया आणि नंतर मंदिर पाहूया, कारण की भूक प्रचंड लागलेली आहे. खाऊया ना पहिलं, विचारूया खाऊया.
हो.
हाय गाईज, आम्ही आलो आहे धामापूरमध्ये. धामापूरमध्ये एका हॉटेलमध्ये जेवण करायचं ठरवलं. हॉटेलचं नाव आहे मालवण फूड स्टेशन. अप्रतिम हॉटेल आहे. क्लीननेस, स्वच्छता, पार्किंग अगदी व्यवस्थित आहे. व्हेजच खाणार आहे, कारण धामापूरचा मंदिर आणि डॅम बघायचं आहे आणि तिथून पुढे अजून दोन मंदिर आहेत. इथं व्हेज आणि दोन्ही नॉनव्हेज दोन्ही मिळतं, त्याच्यामुळे तुम्ही खाऊ शकता. पार्किंगची सोय थोडीशी अडचण आहे, थोडी बाजू एका बाजूला पार्किंग करावं लागतं. जेवल्यानंतर चालायची इच्छा होईना, पण मंदिर लांब नाही आहे, इथून जवळच आहे. झालं, पोहोचलो, आलो मंदिराजवळ आलो. मंदिर फिरायचं आणि इथून परत निघायचं आहे. वाव, हेच आहे ना.
पिंपळ आणि बेल एकत्र आहे. हां, पिंपळ आहे. हां, हो, पिंपळ आहे अरे त्याच्यात उगवलेलं.
बारा पाच अशी व्याख्या आहे.
ओके.
ते पाच, हे पाच व्यवस्थापक आणि बारा जे गाव वसवायला आले, गावामध्ये एकामेकाला मदत करायला, बार्टर सिस्टीम, वस्तू विनिमय, ते सगळ्यांनी देवस्थान चालवलं आणि गाव चालवलं.
ओके. ओके. अगदी बरोबर. ओके.
आणि हे पाच जण व्यवस्थापक आहेत, हे फक्त प्रतीक आहे इथल्या पंचायतन देवतांचं. हा जो खांब आहे हा घाडी वंशाकडे आहे.
घाडी वंश,
हा हा खांब आहे, ह्याला म्हणतात बाराचा पूर्वज, पूर्वसत्ता.
पूर्वसत्ता.
हा क्षत्रिय मराठा आहे.
ओके.
याने सगळ्या लोकांना, बारा लोकांना आणले, बारा बलुतेदार, आणि गाव वसवला, म्हणून ह्याची पूर्वसत्ता.
ओके. पूर्वसत्ता.
ही हा प्रारंभ.
ओके.
नंतर ही आहे पावणाई,
पावनाई देवी.
ही राजसत्ता.
ओके.
हे गावडे कुटुंबाकडे आहे क्षत्रिय मराठे, दुसरे क्षत्रिय मराठे परब त्याच्याकडे खांब आहे.
ओके. ओके okay
नंतर हा जैन ब्राह्मण, इथे जैन धर्माचे पण लोक आहेत, बागे मंदिर आहे जैनाचं, त्यांचा प्रतिनिधी.
okay.
ही रवळनाथ म्हणजे शिव मंदिर खाली आहे, त्याचा खांब आहे.
Shiv. अगदी बरोबर.
आणि हा दांडेकर, हा दांड आहे. दांडेकर म्हणजे वाटाडे आईचा, ते महार वंशाकडे आहे.
ओके. ओके.
जुन्या काळी ज्यावेळी अंगात अवसार यायचे, वारी यायची प्रत्येकाची, त्या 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 कुटुंबातला माणूस हे खांब घ्यायचे दसऱ्याला, त्याचबरोबर महाशिवरात्रीला हे खांब घेऊन सगळे गाव गा वाजत गाजत जायचं समुद्रावर आंघोळ करायला.
हं, हं, हं. ओके. मग आता हे खांब कधी घेतात काय?
आता नाही, आता असंच आहे.
इथंच ठेवतात.
आता ते काय झालं, फक्त याची आम्ही कपडे बदलतो, रंगरंगोटी करतो. ते अवसार येण्यासाठी जी कुटुंब होती त्यातला जो पुरुष असायचा त्याला काही पथ्य पाळायला लागायचे.
हां.
एक तर त्याची ह्या देवतेची श्रद्धा पाहिजे, तो याचा उपासक पाहिजे आणि शाकाहारी.
ओके.
तर तो त्याच्या अंगात संचार यायचा.
संचारायचा.
आता अशी माणसं दुरापास्त झाली, माणसंच नाहीत आणि कोणाला रस पण नाही. आणि नियम असा आहे, पहिला ह्याला हा पहिला आला पाहिजे
ओके.
महार वंशाच्या पुरुषाने.
दांडेकर.
हा, मग तिथे बाहेर वाजंत्री वाजली की त्याच्या अंगात यायचं आणि मग तो सगळ्यांना बोलवायचा.
ओके. बरं. पण कोकणातल्या परंपरा अजून खूप सुंदर ठेवल्या गेल्यात आणि खूप चांगली वाटतात.
त्यांना बोल बोलवायचं, हां त्यांना बोलवायचं.
म्हणजे इव्हन मंदिराचं स्ट्रक्चर देखील बघितलं मी, तर मंदिराच्या स्ट्रक्चरवर.
हे हेमाडपंथी बांधकाम आहे.
ओके. परंतु युजली काय होतं, मंदिराच्या वरती कळस असतो, ह्याचा कळस बरोबर मध्यभागी आहे.
हे बांधकाम हेमाडपंथी आहे, इथे आहे हेमाडपंथीचा मध्ये आहे. हे न्यायालय आहे,
ओके.
हे त्यावेळेचं न्यायालय आहे.
म्हणजे गावचा तंटा इथं मिटला जायचा.
पण ते तंटे मिटवणारे लोक एका विशिष्ट वर्गातले होते आणि त्याला तंटे कसले असायचे, शेतीभाती, जमीन जुमला, झाडं पेडं असे तसले तंटे असायचे. आणि मग जमीन मालकी एक आणि दोन कुळं, मग त्यांची भांडणं. ते एकाच्या एका कुळाच्या बाजूने निर्णय दिला यांनी कोणी वकिलांनी, कोर्ट इथे कोर्ट इथे, वकील इथे वरती बसायचे आणि ज्यांचे तंटे असेल त्यांनी खाली बसायचे.
ओके. वकील इथे. बरं.
आणि त्यानंतरच्या म्हणजे पुढच्या शतकामध्ये सुधारणा झाली आणि न्यायालय आली, ग्रामपंचायती आल्या, मग ते बंद झालं. आणि म्हणून कलशाखाली आणि चार खांबात, आणि ही चौखांबा सिस्टीम आपल्या ह्याच्यामध्ये पण आहे. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, विधानसभा परिषद आणि लोकसभा.
ओके.
तसंच
<laughs>
विधान परिषद, लोकसभा, कार्यपालिका म्हणजे कोण, गव्हर्नमेंट आणि न्यायालय, न्यायपालिका.
गव्हर्मेंट. नाही.
हे चार खांबा सिस्टीम जी पद्धत आहे ना, ती आपल्या देशामध्ये रुजलेली आहे पहिल्यापासून. म्हणून ते चार खांब लाकडे तिकडे दोन, तिकडे दोन आहे, ते लाकडी खांब कोरीव काम केलेले खांब आहे.
अगदी. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
हां, असं आहे.
आपलं नाव कसं सर?
माझं नाव मी अशोक तेली, या मंदिराचा विश्वस्त आहे.
ओके, अशोक तेली.
हो,
ओके, आभारी आहे sir, thank you very much.
तुमचा तो कोपरा घेतला, तसा कोपरा इथे आहे.
हा तो कोपरा घेतो ना,
हा ह्याच्या जरा प्रकाश दिसतोय चांगला, तिथे जरा अंधार दिसतोय.
इथून घेतो ना
परत हे हे वाचे सगळे इंटरलॉकिंग, हे सगळे इंटरलॉकिंग आहे.
हां, हे हे दिव्य, हा हे अगदी निवांत दिसलं पाहिजे, ते असं नाही होणार.
हा तिथे बघा, तिथे तो कोपरा.
हां.
आपण आलो, धामापूरचं तलाव पाहिला, धामापूरचं हे प्राचीन मंदिर पाहिलं आणि इथून आपण निघणार आहे आता. तर आपलं पुढचं डेस्टिनेशन पाहिजे आपल्याला. फायनली अशा रीतीनं धामापूरचं सुंदर मंदिर पाहिल्यानंतर आपण निघालो आहे. आम्ही जेवलो ते हे हॉटेल, हॉटेलचं नाव आहे मालवण फूड स्टेशन. आणि तिथून आम्ही आता पार्किंग केलेली गाडी घेणार आणि निघणार आहे Nivati बीचसाठी. कारण Nivati Beach बघण्याचं जो टायमिंग आहे ते आमचं जुळलं पाहिजे, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं लवकर निघावं लागणार आहे. चलो गाईज, बाय. धामापूर धरण हे पंधराशे तीसमध्ये गावकरी आणि विजयनगर राजघराण्याचे मांडलिक असलेले नागेश देसाई यांनी बांधलेले धरण आहे. धरणामागील तलाव हा भारतातील महाराष्ट्र राज्यातील Sindhudurg जिल्ह्यातील सर्वात मोठ्या तलावांपैकी एक आहे. तलावाला वर्षभर पाणी मिळते आणि ते वर्षभर भरलेले असते.